नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक महत्त्वाची योजना लागू केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं या योजनेचं नाव आहे. आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये आपण या योजनेविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेसाठी कोणकोणत्या महिला पात्र असू शकतात आणि या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणती याविषयी आपण आपल्या आजच्या लय भारी व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या लय भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की या योजनेसाठी पात्रतेचे निकष कोणकोणते आहेत. या योजनेसाठी 21 ते 65 वर्ष वयाच्या महिला अर्ज करू शकतात. विवाहित महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि प्रत्येक कुटुंबातील एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ उठवू शकते. अर्जदार महिला इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील नसावी. अर्जदार महिलेचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावं आणि अर्ज भरण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता यानंतर जाणून घेऊया या योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. सगळ्यात आधी अर्जदार महिलेचं आधार कार्ड आवश्यक आहे. यानंतर 15 वर्षापूर्वीचा अधिवास पुरावा या अर्जदार महिलेला सादर करणं आवश्यक आहे. यामध्ये डोमेसियल सर्टिफिकेट हे नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट, मतदान ओळखपत्र किंवा रेशन कार्ड या 5 पैकी एक दाखला आपण या ठिकाणी सादर करू शकतो. 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला किंवा आता ही अट शिथिल केलेली आहे, 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. यानंतरचं कागदपत्र बँक पासबुकचं झेरॉक्स. अर्थातच बँक पासबुकचं झेरॉक्स देणं गरजेचं आहे, कारण या योजनेचा लाभ आपल्याला थेट खात्यावर जमा होणार आहे. आणि शेवटचं कागदपत्र म्हणजे हमीपत्र, जे की ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं या योजनेचा लाभ कोण उठवू शकतं आणि यासाठी अर्ज भरण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये जाणून घेतली. तुमच्या अजूनही काही शंका असतील तर तुमच्या जवळच्या सेतू कार्यालयामध्ये याची अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. आजचा आपला लय भारी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचेल.
आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.